नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना परत जुनी पेन्शन लागू करण्याची सरकारची तयारी, अधोरेखित करण्यात आले हे मुद्दे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांना परत जुनी पेन्शन योजना लागू करण्याची सरकारची तयारी दिसून येत आहे. सरकारकडून काही सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनवर अभ्यास सुरू आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनाऐवजी एकीकृत पेन्शन योजना म्हणजेच UPS pension योजना लागू करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या पेन्शन योजनांमध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान कायम ठेवण्यात आलेले असून सरकारच्या योगदानामध्ये देखील वाढ करण्याचा प्रस्ताव सरकारकडून ठेवण्यात आलेला आहे. या प्रस्तावानुसार सरकारचे 14% वरून योगदान वाढवून 18% करण्याचा विचार आहे. ही नवीन युनिफाईड पेन्शन प्रणाली कर्मचारी व सरकारच्या दृष्टीने देखील परवडणारी नसल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. UPS pension प्रणालीमध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाणार आहे, परंतु 50% पेन्शनकरिता किमान 25 वर्षे सेवा पूर्ण होणे आवश्यक असेल. तज्ज्ञांचे मते 25 वर्षे सेवा बहुतांश कर्मचाऱ्यांचे होणार आहे. अशांना शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम म्हणून निर्धारित करावी लागेल. तर जुनी पेन्शन योजना देण्याचे योग्य राहील, कारण जुनी पेन्शन योजनामध्ये सरकारला सदर जुनी पेन्शन योजनामध्ये सरकार व कर्मचाऱ्यांना देखील योगदान द्यावे लागणार नाही. म्हणजेच जुनी पेन्शन योजना देखील सरकारी कर्मचारी व सरकारच्या दृष्टीने फायदेशीर ठरणार आहे, असे काही तज्ज्ञांचे मत आहे. 10% योगदानाचा विषय. सुधारित UPS pension प्रणालीमध्ये सरकारकडून शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम निवृत्तीनंतर पेन्शन रक्कम निर्धारित करण्याची तरतूद आहे, परंतु सदर पेन्शन प्रणालीनुसार कर्मचाऱ्यांचे 10% योगदान परत देण्याची तरतूद नाही. यामुळे कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने सदर पेन्शन योजना बेकारच आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे काही अधोरेखित मुद्दे. जुनी पेन्शन योजना ही सरकारच्या दृष्टीने आर्थिक संकटाचा विषय वाटत असला तरी आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये सदर पेन्शनचा मुद्दा पुन्हा एकदा राष्ट्रीय मुद्दा ठरू शकतो. तसेच कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षा, कुटुंबाचे संरक्षण, UPS NPS pension प्रणालीतील शेअर बाजाराच्या चढ उतारापासून संरक्षण इत्यादी बाबींचा विचार करता सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली जाऊ शकेल. अशाच प्रकारचे अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.